नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजले आहे दुपारचे 4:30. अजून आमच्याकडं पूर्णपणे शांतता आहे. आमच्याकडे काय अजून दुकानं वगैरे उघडलेली नाही आहेत. आणि आजचा किस्सा म्हणजे सांगायचा असं की जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा भरपूर बायकांना त्याच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत आणि मलाही आलेले आहेत. आणि मला ते 17 तारखेला असे आलेले आहेत. आणि पहिल्याच म्हणजे ज्या वेळेला पहिला हप्ता टाकला त्यावेळेलाच मला पण ते पैसे आलेले आहेत. आणि माझी छोटी सिस्टर, तिला पण त्या दिवशी पैसे आलेले होते आणि तिला पण 3000 रुपये असे आलेले होते. आणि ते 3000 आणि तिला काही ते पैसे काढायची गरज नव्हती आणि त्याच्यामुळे तिने काही ते पैसे काढले नाही. आणि मग बोलली ज्या वेळेला मला गरज लागेल त्यावेळेला मी ते पैसे काढेन, तर त्यामुळे तिने काही ते पैसे काढले नाही. आणि त्यानंतर 2-3 दिवसानंतर तिला पैशांची काही गरज लागली, त्यामुळे ती पैसे काढायला गेली आणि पैसे तिच्या अकाउंटमधनं पूर्ण 3000 रुपये परत कट झाले, म्हणजे जे आलेले होते ते परत गेले. आणि त्यासाठी तिने मला फोन केला आणि सांगितलं का ताई तू पण तुझे आलेले पैसे काढून घे आणि नाहीतर तुझे पण कट होतील. त्यासाठी मी आज सकाळी लवकर म्हणजे रोज सकाळी मी 4:30ला उठते आणि त्यानंतर घरामधली आवराआवर, मुलांची शाळेची तयारी वगैरे सर्व करून मुलांना शाळेत वगैरे सोडवून आणि 9 वाजता असं माझं शॉप खोलते. तर तिने सांगितल्यानंतर मी त्या दिवशी सर्व आवरून घरामध्ये नाश्ता वगैरे करून अशी 11:04ची ट्रेन आहे आमच्याकडे, कसारा ट्रेन, त्या ट्रेननी मी गेली बँकेमध्ये. म्हणजे माझ्याकडे ATM card पण आहे, माझं अकाउंट गावाकडचं आहे, तो अकाउंट नंबर दिलेला आहे मी. आणि त्याचं ATM card मला आलेलं आहे, पण त्याचं पिन काय मी बनवलेलं नव्हतं आणि आधार कार्डवर पण ते पैसे निघत नव्हते. तर त्यासाठी मी त्या शाखेच्या ATMमध्ये जाण्यासाठी निघाली. तर इथून 11:04ची ट्रेन होती मला कसारा, त्या ट्रेनने मी वासिंद इथं गेली.
वाशिमला गेली. गेल्याच्या नंतर तिथे वाशिम स्टेशनपासनं त्या शाखेचं बँक ऑफ बडोदा या शाखेच्या बँकेमध्ये माझं अकाउंट होतं आणि त्यासाठी मी तिथून म्हणजे असं 45 मिनटं पायी पायी स्टेशनपासनं जायचं होतं. तिथं गेली. तिथं 45 मिनटं पायी पायी चालत गेल्यानंतरही तिथे लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे बँकेतली पण कामं थांबलेली होती आणि ATM पण लाईट नसल्यामुळे बंद होतं. तर त्यासाठी तिथून मी परत 45 मिनटं पायी पायी चालत स्टेशनला आली. स्टेशनला आल्याच्यानंतर तिथं आल्याच्यानंतर ट्रेनला 1 घंटा वेळ होता, कारण की आमच्या साईडला ट्रेन म्हणजे एका तासाने ट्रेन आहे. सकाळी आणि संध्याकाळी लवकर लवकर ट्रेन असतात, पण या दुपारच्या वेळेला खूप स्लो ट्रेन असतात. 1 ते 1.5 तासानंतर ट्रेन असतात. तर तिथं बसून माझी एक झोप झाली स्टेशनला बसून. 1 तासानंतर मला ट्रेन आली आणि ट्रेन आल्याच्या नंतर मी तिथून परत ती ट्रेन पकडली आणि परत मी टिटवाळ्याला गेली. टिटवाळ्याला पण त्या शाखेचं ATM स्टेशनपासनं अर्धा तास एवढं पायी पायी चालत जायचं होतं, एवढ्या लांब होतं. तिथून पण मी अर्धा तास पायी पायी चालत गेली आणि तिथं मला बँक ऑफ बडोदाचं ATM सापडलं आणि बँक पण सापडली. पण मला बँकेमध्ये काम नव्हतं, मला ATMमध्ये पिन बनवायचा होता आणि ATMमधनं मला ते 3000 रुपये काढायचे होते आणि माझ्या अकाउंटला अजून पण पैसे होते. म्हटलं ते पण कट होऊन जायचे या गडबडीमध्ये, तर त्यासाठी मी खूप घाई केली आणि नंतर त्या शाखेचं ATM मला सापडल्यानंतर मी त्या ATMमध्ये माझा ATM pin बनवला आणि माझे ते 3000 रुपये मी काढले आणि तिथून परत स्टेशनला यायला मला परत पायी पायी यायला अर्धा तास लागला. म्हणजे ते पाऊण तास, ते म्हणजे 1.5 घंटा आणि इकडचा एक तास आणि म्हणजे असं 3 ते 4 तास लागले मला माझे 3000 रुपये काढण्यासाठी. तर आता ते मी काढून घेऊन आलेली आहे आणि आता बघूया. आणि त्या पैशांचं मी माझ्या स्वतःसाठी नाही खर्च करणार आणि त्या पैशांमधून मी काहीतरी वस्तू घेणार आहे. आणि म्हणजे कसं अशी आठवण राहील का ही मुख्यमंत्री योजना लाडकी बहीण या योजनेच्या पैशांमधनं घेतलेली आहे. आणि कोणाकोणाला पैसे आलेले आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोण कोण त्या पैशांचा काय उपयोग करणार आहे ते पण सांगा. आणि त्यानंतर एवढे म्हणजे 4 ते 4.5 घंटे गेल्यानंतर मला ते 3000 भेटले. आणि आता मी नंतर संध्याकाळचे वाजलेले आहेत, आता 11:30 वाजे, 11 8 वाजता निघून घरातनं निघालेली, मला 3:45 वाजले घरी येण्यासाठी, म्हणजे एवढा वेळ लागला. आणि आता मी ते पैसे आणलेले आहेत आणि आता त्याचं मी काय खरेदी करणार आहे ते मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आमच्याकडे खूप छान वातावरण झालेलं आहे, पाऊस वगैरे पडलेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. तर चला बाय.